नमस्कार मित्रांनो, तर चला आजच्या कथेला सुरुवात करूया. माझे नाव रेणू आहे. मी 31 वर्षाची आहे. माझं लग्न झालेलं आहे आणि मुंबईमध्ये राहते. मी मुंबईच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षिका आहे. माझा नवरा भंगार जमा करून तो मोठ्या दुकानामध्ये जाऊन विकतो. तो सकाळचा बाहेर गेलेला असतो तर संध्याकाळीच घरी येतो. माझ्या लग्नाला जवळपास 5 वर्षे होत आली आहे, तरी पण मला माझा नवरा लेकरूबाळ देऊ शकला नाही. मी दिसायला खूप गोरीपान आणि चवळीच्या शेंगेवाणी आहे. कारण मास्तरीण असल्याने मला नेहमी स्वतःला नीटनेटके ठेवायचे असते. पण माझ्या जीवनात असं काही आहे की जे लग्नानंतर तसं सांगायला जर कधी केलं तर माझा जो नवरा आहे तो मला ते देतच नव्हता, ज्याची मला खूप अपेक्षा होती. त्यात तो कधीही उत्तीर्ण झाला नाही. त्याने पहिल्या दिवशीच आणि पहिल्या रात्रीच तो अनुत्तीर्ण झाला. वाटलं जाऊ द्या, हरकत नाही, कधी कधी जोश में होश खो देता है आदमी. पण नंतर प्रत्येक रात्री तेच होत राहिलं. तो काही वेळातच काम संपवायचा. सासरी मी नवीन दुल्हन असल्याने सुरुवातीला मी गप्प राहिले, पण हळूहळू मी त्यांना बोलायला लागले की तुमचा टाईम वाढवा. मी तसं बोलल्यानंतर त्यांनी जीवाचं रान केलं. एवढं कष्ट घेतले, एवढे अतोनात त्यांनी प्रयत्न केले. त्यांनी डॉक्टरकडे गेले, आयुर्वेदिक उपचार घेतले, बाबांकडे गेले, मालिशवाले बाबाकडे गेले, पण काहीच फरक नाही पडला. खूप प्रयत्न केले, अनेक उपाय केले, डॉक्टरांकडून उपचार देखील घेतले, पण परिणाम तसाच राहिला. शेवटी चिमकांडी तर चिमकांडी राहिलं. आमच्या फॅमिलीमध्ये काही लग्नकार्य किंवा काही कार्यक्रम असे छोटे मोठे, तर मी माझ्या नातेवाईकांना, माझ्या मैत्रिणींना भेटायचे, तर त्यांच्याकडून मला ऐकायला यायचं की त्यांचं सगळं ठीक आहे. तेव्हा मला खूप दुःख व्हायचं. पण मी त्या टायमाला माझं दुःख माझ्या मनात ठेवून मी त्यांना सांगायचे की माझंही अगदी खूप छान चालू आहे. हळूहळू मला माझं लग्न भारी वाटायला लागलं. मी असा व्यक्ती शोधत होते जो मला सर्व आनंद देऊ शकेल, कारण माझा नवरा खूप कमी वेळात अनुत्तीर्ण होत होता आणि तो कमी वेळात अनुत्तीर्ण झाल्यामुळे मीही तशीच उदास होत राहत होते. त्यामुळे लग्नाच्या काही वर्षानंतर मी पाहिलं की माझा नवरा या मोठ्या परीक्षेसाठी सक्षम नाही. मी पर्याय शोधायला लागले आणि मग माझ्या जीवनात अंकुशने मोका दिला. आमच्या घरच्या समोरच्या गल्लीत एक जवान मुलगा होता. साधारणतः 27 वर्षाचा होता. जेव्हा मी गच्चीवर काही कामासाठी जायचे तेव्हा तो मला पाहायचा. सुरुवातीला त्याचं बघणं मला थोडं वेगळं वाटायचं, पण तेव्हा माझ्या गरजांची माझ्यावर हवी होऊ लागली. तेव्हा मी सगळं बाजूला ठेवून त्याला बघायला लागले.
एक दिवस तो मला बघता बघता स्माईल द्यायला लागला. मी त्याला प्रतिसाद दिला. असेच काही दिवस गेले. एक दिवस तो मला 5 नंबरच्या गल्लीत भेटला आणि त्याने मला चहा पाजला. त्याच्याशी काही वेळ बोलले. तो एक चांगला तरुण होता. दिसायला पण सर्व काही ठीक होतं. त्यानंतर आणखीन काही भेटी झाल्या. त्यामुळे मी त्याला माझा सेल नंबर दिला. त्याच रात्री त्याचा फोन आला. आम्ही बोललो. पहिल्या रात्री त्याने मला फ्रेंडशिपसाठी प्रपोज केलं. मी लगेच होकार देऊन टाकला, कारण मला माहीत होतं की जितका वेळ मी घालवेन तितकीच वेळ निघून जाईल. आम्ही फ्रेंड झालो आणि मला त्याच्याकडून अनेक मजेदार फोटो आणि व्हॉट्सॲप मेसेज आले होते. 3 दिवसानंतर मी त्याला होकार दिला. त्यानंतर सर्व काही बदलले. मी खूप आनंदी होऊ लागले. शाळा आणि कॉलेजच्या टायमात अनेक मुले मला बघायचे, आवडायचे देखील. मला देखील काही मुलं आवडायचे, पण कधीच गोष्ट समोर गेली नाही. आता तर मी विवाहित होते, पण हे जाणून देखील हे नातं जास्त दिवस टिकणार नाही. एक दिवस मी संधी शोधून त्याला माझ्या घरात बोलावलं. माझा नवरा रात्री उशिरा यायचा. तो कॅडबरी घेऊन आला होता. मी त्याला बसवले, कॉफी वगैरे पाजले. त्यानंतर काही काळ इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या. दोघंही विचार करत होतो की कोणी आधी सुरुवात करेल. अखेर त्याने मला विचारलं, रेणू, मी एक गोष्ट सांगू तुला? वाईट तर वाटणार नाही ना? मी म्हटलो, हो, बोला ना. तो म्हणाला, फोनवर तर आपण एकमेकांशी खूप काय काय बोलतो. मी लगेच त्याच्यावर मान हलवली. त्याने उठून माझ्यासमोर गुडघ्यावर बसला. मी सुद्धा उभे राहिले होते. त्याने एक गुलाबाचा गुच्छ काढला आणि मला दिला आणि म्हणाला, रेणू, I love you. तुम्हीसुद्धा माझ्यावर प्रेम करता का? मी म्हणाले, हो, मी सुद्धा तुझ्यावर खूप अतोनात प्रेम करते. त्याने पुढे विचारलं, तर मी माझ्या प्रेमाला पक्कं करू का? हे ऐकून माझं हृदय जोरजोरात धडकू लागलं. सिनेमात हे सर्व बघितलं होतं, पण हे सगळं आता खरोखर माझ्यासोबत होतं आहे. मला समजत नव्हतं की मला काय करायला पाहिजे. मी त्याच्या समोरून हटले आणि थोडं दूर जाऊन त्याच्याकडे पाठ करून उभे राहिले. मनात वीज कडकडत होती. तो म्हणाला, माझ्याकडे बघ रेणू. पण मी तशीच उभी राहिले. त्याने माझ्या खांद्यावर हात ठेवून आपल्या दिशेने फिरवलं आणि माझा चेहरा वर उचलला. मी माझ्या डोळ्यांची पापणी बंद केली. एक अत्यंत गोड आणि मऊ अनुभव झाला. आम्हाला दोघांना जीवनात अमृत मिळालं होतं. रिकाम्या हाताने तो जाणार नव्हता हे विचारूनच तो आला होता.
तो माझं कौतुक करू लागला. मी लाजेने पण हसले. मी त्याला पूर्णपणे मोकळा दिला. मी देखील हा सर्व काही अनुभव घेण्याच्या तयारीतच होते. तो कामाला लागला. मी म्हटलं, अरे हळूच. तो म्हणाला, काय झालं? मी म्हणालो, खूप मजा आली. अशातच मजा सहन करत होतो. अचानक मी त्याला बाजूला केलं तेव्हा माझं शरीर थरथरत होतं. मला समजायला थोडा वेळ लागला. जेव्हा मी समजले तो विचारायला लागला, रेणू तुम्ही ठीक आहात ना? मी म्हटलं, होय मी ठीक आहे. तो म्हणाला, तर पुढे सुरू करूया. मी पण तयार झाले होते. आमच्यात एक प्रकारची स्पर्धा सुरू झाली होती, कोण लवकर हार मानते त्याची. पण या बाबतीत मी हरले. मी इतकी भावूक झाले की मी रडायला लागले. माझ्या डोळ्यातून पाणी बाहेर आले. त्याने विचारलं, काय झाले? मी म्हटलं, काही नाही. एकदम सगळ्या शरीरात घाम येऊ लागला. मी पूर्णपणे शांत झाले होते. अजून काही क्षणाची डोळे बंद करून अनुभव घेत राहिले. अजून पण तो अजून पण दमला नव्हता. थोड्या वेळाने त्याने सुद्धा माझ्या अंगावर पाणी शिडपले. आज मी परिपूर्ण झाले होते, पूर्णपणे संतुष्ट. आता माझी कोणती इच्छा अधुरी राहिली नाही. त्याने विचारलं, तुम्ही तृप्त झालात का? मी म्हटले, होय, पूर्णपणे. कसा वेळ गेला हे कळलेच नाही. मग त्याने म्हटले, आता मला जायला पाहिजे. तो उठला आणि निघून गेला. बराच वेळ मी तशीच पडले. बराच वेळानंतर मी बाथरूममध्ये गेले. मी बाथरूममध्ये जाताना मी आरशात पाहिलं. मी स्वतःला इतकं सुंदर कधीच पाहिलं नव्हतं. काही असलं तरी आज मला छान वाटलं. मग मी स्नान केले, पुन्हा एकदा तयार झाले आणि मी माझ्या रूमला व्यवस्थित केलं. मग रोजच्या घरातल्या कामाला लागले. तर मित्रांनो, कशी वाटली आपल्याला आजची ही कथा? आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि सोबतच कमेंट पण करा. आणि जर आपला चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.